हा, मला वाटलं व्हिडिओ
तू पाहिलं तुमच्या शाळेत नव्हतं?
आमच्या शाळेत आहे पण आमच्या शाळेत आमच्या वर्गात नाही.
मग
आमच्या अम, आमच्या सगळ्या फर्स्ट फ्लोअर आहे ना, हा हा फर्स्ट फ्लोअर आहे असा खाली. हा पायऱ्या चढल्या का फर्स्ट फ्लोअर येतो. पायऱ्याच आहे डायरेक्ट खाली काहीच नाही. पायऱ्या चढल्या का फर्स्ट फ्लोअर आणि त्याच्यानंतर खाली ऑफिस आहे आणि दुसऱ्या पायऱ्या चढल्या का मग सेकंड फ्लोअर राहतं, थर्ड फ्लोअर. त्यांचे जे हे राहतात ना लिक्विड्स, ते आम
हॅलो.
ते ते याच्यात पाहतात ते स्कोप काहीतरी.
मायक्रोस्कोप ते पण आहे
हा, ते पण आहे आमच्या शाळेत,
हाय.
आमच्याकडे.
दोन चार आहे.
आमच्या शाळेत टेबल म्हणजे असं जॉईंट आहे सगळं असं आणि त्याच्यावरती सगळं ठेवले आम्ही खिडकी त्याच्यामुळे. आणि मध्ये असं आहे ना, एवढं असं हे भिंत टाईप आहे छोटी अशी, एवढीच आहे मापाने एवढीच. त्याच्या शेजारी खुर्च्या ठेवल्या आणि ते पूर्ण कॅम्प्युटर, पूर्ण कॅम्प्युटर आहे त्याच्यावर.
वाव, किती भारी.
मग साईडला सगळं
म्हणजे इथं बसायचं डायरेक्ट लाईन.
हाय सर्वांना, हाय.
लाईन तशी कॅम्प्युटरचं हे ठेवलेलं आहे.
सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
एक त्या साईडला पिसून एक या साईडला, असं पूर्ण लाईनीत
सगळे जॉईंट व्हा लाईव्हला.
म्हणजे एक इथं इथं एक कॅम्प्युटर आणि पुढे एक कॅम्प्युटर.
पुढे दोघीकडे असं दोन आपल्यामध्ये अशी भीत म्हणजे आपलं फ्लोअर आणि मध्ये थोडी छोटी भीत आहे पण दिसतं आपल्याला प्रॉपर असं आहे.
हा.
आणि साईडला आहे ना आपल्या मागं एवढं असं लॅब आहे डायरेक्ट सगळा एवढा मोठा लॅब आणि आम्ही म्हणतो ओ आवाज घुमतो तो एसी लावली मग त्याच्यामध्ये मोठा आमचं हे फळ फळ
हॅलो, हाय. मराठीमध्येच कमेंट करा सगळे किंवा हिंदीमध्ये करा, इंग्लिशमध्ये नका कमेंट करू. काय नाही, तेच
कॅम्प्युटर एकदम मोठा
बापरे.
लय मज्जा यायची.
आमचं मी पाहिले तुझी शाळा.
आमचा डान्सची प्रॅक्टिस आम्ही ते डान्सची प्रॅक्टिसला वेगळा रूम आहे.
आमचा एक हाय रूम, तो हमेशा बंद राहतो. एक वर्ग आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये टीव्ही आहे.
हा का? टेरेसवर गेली का तू
बाहेर किती वेळा जातो, जेव्हा टाइम भेटला तेव्हा.
हाय हाय.
आम्ही बी जातो.
सर पण नाही जायचं. सर वरती का कुत्रा द्यायला थांबा हाकलून बाजूला जायचं आणि थांबायचं तिकडे.
मराठीमध्येच कमेंट करा सगळे.
आम्हाला थांबून नाही देत, आम्हाला सर लोकांसोबत नेतात.
जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचे झाले का जेवण?
काही मुलं लय बावळट राहतात, उड्या बिड्या मारून मेले बिले तर मारायचे काम.
नाशिक रोड राहते हो ना? नहीं नहीं, नासिक में ही कहीं तो रहती हूँ.
आम्हाला खेळायचं लेक्चर पण होतं.
तुमचं
नमस्कार नमस्कार.
खेळायच्या लेक्चरला आम्ही बाहेर येतो ना खेळायला, ते मज्जा यायची.
झाले का तुमचे? झाले का जेवण?
सगळ्यात मज्जा मला तेच लेक्चरला
माझे झाले जेवण.
तिथं असला माणूस त्या तिकडं गेटाजवळ असला, आवाज येईल का? आवाज जाईल तरी का तिथपर्यंत?
नाही जात. आम्हाला इशाऱ्याने बोलावं लागेल. एक मैत्रीण वॉशरूमला असली मी वर्गात वर्गात केलं.
पाऊस यायला का ग? आभाळ आले किती पाय ना.
आमचा एवढाच यायला यायला इकडे एक वर्ग आहे, इकडे एक वर्ग आहे, इकडे एक वर्ग.
आमचा एवढाच
आता आमची शाळा, मी त्या दिवशी पप्पा संग गेलते ना ते घ्यायला, त्या दिवशी बघितलं आमची शाळा अजून भारी बनवली. माकडं काय काढले, लहान लेकरांचे काय काढले, लय काय काय काढले.
काय म्हणता संगीता मॅम, कसे आहात? मी मस्त आहे. आपण कसे आहात?
त्या दिवशी
लॅबमध्ये लक्ष लय घाबरते,
झाले का चहा पाणी? ताई
के के वाले का?
झुरळ ठेवले, शिदोळ ठेवले पाण्यामध्ये मेले.
कुठून आहात तुम्ही? ताई, मी नाशिकहून आहे.
मेलेले
सायंटिस्ट लोक ना ते सायन्स माहित नाही तुला?
मेलेलं काल वापर.
सायन्समध्ये कसे प्रयोग असतात, त्याच्यासाठी करून ठेवले ते दाखवण्यासाठी.
छी छी, किती गंदे काही खातात काही करतात.
लाईक केला आहे, धन्यवाद सगळ्यांना.
खायसाठी थोडी ते सायंटिस्ट.
लाईक करा सगळे आता.
मी गेली होती माझ्या दहावीच्या प्रॅक्टिकलला, पण मला ते झुरळाचं प्रॅक्टिकल दिलं होतं करायला. शी, दहावीला असं प्रॅक्टिकल होतं. बाहेरून आले होते.
लोकांनी
समोर असं झुरळ त्या पाण्यामध्ये, ते प्रॅक्टिकल दिलं होतं मला करायला.
नाशिकहून कुठून तरी, नाशिकमधूनच कुठून तरी आहे.
काय दिलं
हाय.
ती मोटर होती अशी बारीक, ती त्याला कनेक्ट करायची आणि ते पळवायचं.
<laughs>
एकदम वेगळंच प्रॅक्टिकल दिलं होतं.
आता पळून कसं?
ते जे आहे ना, असं हे दिलं होतं आम्हाला मशाल, त्याच्यामुळे ना आपण ते लिक्विड वगैरे टाकतो ते आग बाहेर निघते.
टाकून. हा, ते त्याच्यात एवढे एवढे काचाचे दिले असं.
हम्म. त्याला काय बोलतात?
जाऊ दे ना, आपण ते
जेल रोड गंगूर? नाही नाही, सातपूरच्या जवळपास राहते.
आग राहते ते बाहेर निघते. ते पण केलंय मी.
हवा गंगूर.
ते त्याला सायन्स लॅब म्हणतात.
आमच्या याच्यामध्ये तो तुमचं पण असते बाई काहीतरी.
हाय नवनाथ दादा.
काय नाही का ते असं वाचते.
आणि त्याच्या शेजारीच रूम आहे.
आज तू खूप छान दिसत आहे ताई.
हा, वरती लॅबच्या लॅब आहे असं या साईडला आणि त्याच्या शेजारीच रूम आहे गच्चीच्या फर्स्ट फ्लोअरला बरं का.
धन्यवाद दादा खूप खूप. ताई, कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे. आपण कसे आहात?
चौथ्या फ्लोअरला मस्त आमचं.
झाले का चहा पाणी?
अर्ध्या फ्लोअरमध्ये लॅब तो लॅब लॅब एकदम मोठा आणि अर्ध्याच्या मध्ये ना एक वर्ग ठेवलाय.
झाले का जेवण?
त्या वर्गामध्ये डान्सची प्रॅक्टिस, त्याच्या शेजारी एक वर्ग आहे, तो पण खूप मोठा.
पंचवटीच्या जवळपासच राहते हो.
आमचं दोन्ही घर मिळून असं मोठं आहे. तो वर्ग आहे ना, त्याच्यामध्ये एक असं कॉम्प्युटर म्हणजे.
येडी नाही.
बाय बाय जात नाही.
नाही जात. ड्रेस नाही धुतला का?
जाऊ दे ना, त्या ड्रेसला खूप चाटायचं ना. हट, चांगलं.
द्वारका द्वारका गंजने काय
भात भेटतो का रे शाळेत? भात भेटतो?
हम्म.
गंगेजवळ नदीच्या काठी.
कसला?
एकदम भारी. आता तो काय व्हाईट पुलाव मस्त आता
हो. आवाज येतोय का आता?
मिसळ भात.
मिसळ भात. मिसळ भात असली की डब्याचे देतेच बसायची.
आवाज येत अस येत असेल तर कमेंट करा सगळे पटापट. सांगा कमेंट करून येतोय का आवाज?
घेऊन ये ना मला.
अरे पण आम्हाला नाही भेटत.
मेंबरशिप जॉईन करा किंवा सुपर
काय?
आम्हाला नाही भेटत.
चॅट करा लाईव्हला.
आम्हाला नववी दहावीला नाही भेटत.
नववी बरोबर.
आम्हाला
म्हणून म्हणलं तुला घेऊन ये.
ताई तू कोणाला लाजू नकोस.
काय भेटतं का मिसळ भात?
दादा चष्मा फुटल्यावर तुम्ही
नाही ग, नको आणू, मजा करते नाही.
ए नाही का?
कुठून लावू मी?
नाही, आता आमचं ते बंद झालं.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल नवनाथ दादा.
आता आम्हाला फक्त मसाले भात आणि व्हाईट
ताई फक्त
वाईट भात.
पुलाव. हा, व्हाईट पुलाव.
चष्मा नाही माझ्याकडं.
आम्हाला तर नववी दहावीला भेटायचं का भेटायचं.
हाय हाय.
आणि मी काय करते माहिती का? जाते अं, माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणीची छोटी बहीण आहे ना दुसरीला, तिला काय म्हणते, अं, तुला तुला चॉकलेट आणि मला भात आणून दे. जाते तिला आणून देते.
आम्ही कोणाला बी धमकी देऊन भात आणायला पाठवायचो.
जय भीम दादा.
आमच्या वर्गातल्या पोरांना सुद्धा.
जय भीम. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ए भात नाही तर चिकन इथं द्या, मग मग सरांना काही बी सांग.
हॅलो.
ओरडायचे.
मोठं नाक.
सर तिथं बाया बसल्या राहता ना माहिती आहे दहावीचे का नववीचे का कोणाला माहिती.
नम शिवाय महादेव हर हर. ताई मग
आमचे स्वतः सर लोक काहीच बोलायचे नाही, बिंदास खा म्हणायचे.
त्यांना
बिंदास जाऊ.
त्यांचं काय, आपण फुकटचं खातो.
आमच्यासाठी दर गुरुवारी अंडे पण राहायचे.
हो येतोय आवाज.
अंडे आणि केळी.
बरं बरं.
अंडे, केळी, बिस्किट.
आम्हाला हाय आता पण एवढे एवढे बुधवारी
नमस्ते. जय जय हिंद, जय
आम्हाला केळी
भेटतात बुधवारी.
भारत, वंदे मातरम. इंडिया आर्मी मराठा बा बटालियन.
बुधवारी एवढ्या एवढ्या केळ्या आलत्या, म्हणजे आम्हाला पाहिजे. बाकी मुलींमध्ये आम्हाला पाहिजे. आम्ही तरी घेतला जाऊ म्हणले.
अच्छा.
हा, बाकी मुली भेटलेच नाही संपले.
जय शिवराय तायडे. जय शिवराय दादा.
ते आम्ही काय करतो माहिती का?
तिचा आवाज
सगळे सबस्क्राईब
वाटायला गेला
मला
करा चॅनलला नवीन असेल तर.
घसा बसला थंड पाणी प्यायला.
काय खाल्लं ग? कसा बसला?
फ्रीजचं पाणी प्यायला मग नाही बसत घसा.
फ्रीज फ्रीज घेतलं का तुम्ही?
हो.
हा का? केवढ्याचं घेतलं?
अगं ते नाही का सपना ताईंनी.
ते ते नाही
नाही, ते नाही.
हां.
घेतलं, त्या दिदीने घेतलं वाटतं.
मग कोणी घेतली? तुम्ही नवीन घेतलं का? कधी घेतलं?
हॅलो.
आली आता.
शाळा सुरू व्हायचा उन्हाळा होता.
जय भीम, जय भीम.
एक वर्ष झालं.
ए, एक वर्ष.
महिने.
नाही ग.
तीन चार.
अं, शाळेला सुट्ट्या लागल्या होत्या तवा.
दोन महिने.
तेव्हा.
हाय, नमस्ते जी, नमस्ते जी.
दोन तीन उन्हाळ्यात घेतलं होतं उन्हाळ्यात. उन्हाळा कुठं काय नाही.
दोनच महिने. दोन महिने.
करेक्ट.
तुम्ही नाशिक
एकच महिना म्हणतो पण दोन.
तुझा तो हे पाहिला मी, स्टोरी पाहिली.
महानगरपालिकेमध्ये काम करताना?
दादाची आम्ही लय फिरलो त्या दिवशी.
नाही नाही. तुम्ही कुठून बोलत आहात? मी नाशिकहून आहे.
तुम्ही राहिले होते त्या दिवशी. ते म्हणजे आई मीच होते.
असे हे होते ना, असा स्कूल. हे दोघं कुठे गेलते?
फर्स्ट राईड मीच केली.
कोण?
ते रिक्षात.
कधी?
त्या दिवशी यांनी व्हिडिओ पाहिला ना निखिलचा मला नाही का बाईक.
अरे देवा, तुम्हाला रिक्षात पाठवलं.
हा, आम्ही रिक्षात होतो ना, त्या समोर रिक्षा जातो ना, त्या रिक्षात बसलेलो होतो आम्ही.
ते रिक्षा होती. आम्ही गाडीवर दोघं बहीण. मग आम्हाला पेढे आणायचे होते, हार आणायचा होता.
आपण कुठून आहात? नाशिक.
तुम्हाला पेढे नाही.
हा.
हा, ही पण छोटी बहीण, मोठी नाही.
तुम्ही इथं बुद्ध विहारला एक व्हिडिओ टाकला ना
गप्प.
हा
आजी मग असं काहीतरी गाणं.
हा हा हा.
मावशी, तुम्ही या दीदीची छोटी बहीण वाटतात, छोटी बहीण, छोटी बहीण
चार चार बाया होत्या त्या.
चार बाहेर हा.
वाटतात, छोटी बहीण.
काय बोलते?
खरंच ना, तू तरी जायचं मोठी दिसती मावशी.
ऐसा कुछ नाही, मला माहिती तुम्हाला मला चिडवण्यासाठी म्हणते.
चला, तुला कशाला चिडवू?
क्योंकि you are crazy girl.
दीदी, त्या बाई, ती बाई नाही का?
नाशिकची आहेस तू बाई ना
बोला. ती
कोणती बाई?
मग?
बाई, ती बाई नाही का, तिच्या तिला अशा दोन चपला पडायची.
येथे
भूतनी बाई नाही का, तिच्या
रात्री एक दोन वाजता बोंबलत होते.
मराठीतच कमेंट टाका सगळे.
म्हणत होती.
माझ्या मम्मी बाई भूतनी
बाईच्या बाई होती बरं का.
बाई आली रात्री.
काय?
ती म्हणत होती, बाजूची भूतनी बाई नाही का, ती रात्री
हम्म, तिच्या अंगात भूत आहे.
बाई तुम्हाला भीती आणतो का बाई?
कैसे हो आप? हम अच्छे हैं, आप कैसे हो? हो गया कि चाय पानी सबका?
रुको
चाय पानी हुआ हो तो जल्दी जल्दी आ जाओ लाइव पर सबके सब.
रुको, दूसरे बात को दिखाता रुको, मैं तेरी गर्लफ्रेंड को दिखाता हूँ.
पांडवलेणी येथे गेलतात का तुम्ही? हो, गेलतात ना, गेलो होतो ना आम्ही. नाशिककर ड्युटी जम्मू काश्मीर.
शिवानी मतलब कोंडा.
बरं बरं. श्री
हम्म.
हाय. चॅनलला सबस्क्राईब करा मग सगळे
मी गुलाबी कोणाला?
या पुढच्या पाच मिनिट दादा आले आपण.
आणि मेंबरशिप जॉईन करा लाईव्हसाठी.
काय मी आवरत होते ना, पाच मिनिटं आधी.
काय आवडून
केस विचारत होती.
मराठी या किंवा हिंदीमध्येच कमेंट टाका, इंग्लिशमध्ये कमेंट नका टाकू.
मी पाच मिनिटं आधी कुरकुरे खात होते.
चला चला,
जय भीम, जय भीम.
मम्मी देखो, मैंने
तुम्ही
तुला वाटते का मला भीती नाही?
बहुत मोठी
करा आधी.
आता हा.
ए दीदी, तू बोलायचं, तू पप्पाला बोलायचं,
गप्पा मारता येईल
दीदी, मावशी, दीदी का बरं बांधलं माहिती का?
पप्पा मैंने गोल रोटी बना दी. मग तुझे पप्पा
अंगामधली चुडेल निघावणे म्हणून काळा दोरा बांधलाय तिने.
काळी बिंदी पण लावली आहे. काळी बिंदी, काळी बिंदी.
चला येतो, बाय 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 बाय.
मला काळी बिंदी आवडत.
दीदी, बाहेर नाही निघलं असं
मला
दीदी, अ, गळ्यात धागा नाही
ए, माझे डोळे काय आहे ना
जय भीम.
घातला.
का पाहायचंच होतं ते गळ्यात घातलं.
मी घातला बाई, हे बाई.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
त्या तिच्या अंगात तू नाही का घातलं दाखव.
सगळे लाईक करा.
मी काय दोरा घातला ना.
जय भीम, जय भीम.
दीदी, तुझ्या पप्पाला बोलाय.
आमचं असं होतं, आमचं तसं होतं.
चहा पकवतोय चहा.
पप्पा
कर त्या दिवशी कर मस्त लगे, जास्तच साखर नको टाकू चहात.
कोण केलता? हे बाई, हे बाई.
एकदम मस्त चहा कर. हाय, जय भीम. लाईव्हला काय झालं काय माहिती,
लहान आहे ना.
ते मोठी झाली का?
लाईव्ह पुढे ढकललं जातच नाही माझी. संगीता ताई, तुम्ही रील्स खूप छान बनवतात.
और मेरा दिमाग का बच्चा है.
ए, ते हे करते ना ग, बहन भाई आणि मम्मी पप्पाची एक फॅमिली राहते त्या चौघांची.
धन्यवाद दादा, लाईक करत जा मग.
हम्म.
ते करतात ना.
हम्म.
बाबा, थोडासा खोल ना, थोडासा, एकदम थोडा. इतना सारा फोड़
हळू आहे.
हाय,
दिया.
मेरे मैं तो बड़ा हो गया.
बस ग इकडून ये. बोलायचं का तुला? जय भीम ताई.
मन लाईक करो पटापट, सबस्क्राईब सबस्क्राईब करो पटापट.
लाइक करो पटापट, शेअर करो पहले, फिर लाइक करना, फिर सबस्क्राईब करना.
<laughs> ताई, तुम्ही कोण्या गावातून बोलतात? नाशिकवरून बोलतात. रील खूप भारी असतात तुमच्या. धन्यवाद. जय भीम ताई, जय भीम ताई. झाले का चाय पाणी?
आम्ही नाशिकहून बोलतो.
आम्ही नाशिकहून बोलतोय. नाशिक. ओळखलं का कोमल? हो. <laughs> झाले का चाय पाणी कोमल ताई?
जय भीम.
हो झाली ताई. तुझं झालं का? नाही ना, माझं नाही झालं अजून, आता घ्यायची आहे मला. ताई जय शिवराय, जय मराठा, जय शिवराय, जय मराठा. व्हिडिओ आवडले तर सगळे लाईक करा, शेअर करा. हो झालं, बरं बरं. आणि इंस्टावर पण I D जाऊन फॉलो करा सगळे. चाय प्यायचंय, चायचे जांभळे त्या. लाईक करा सर्वांनी. धन्यवाद कोमल ताई. सर्वांनी लाईक करा, शेअर करा म्हणजे व्हिडिओ. शिनू पण लय म्हणा. ताप येते ग रात्रीची, त्याच्याने होत असं. कोमल ताई मराठीतच कमेंट टाका, इंग्लिश नाही कळत. इंग्लिश नाही आता समज में. मराठीतच कमेंट टाका सगळे, इंग्लिशमध्ये नका टाकू. जास्त कमेंट आल्या तर मजा येते वाचायला, पण आज कमेंटच नाही येते. दोन तीन दिवसापासून लाईव्ह बंद होती, त्याच्यामुळं म्हणजे पब्लिकच नाही येते लाईव्हवरती. आज काहीच नाही. जास्त कमेंट असल्या की मज्जा येते वाचायला, रिप्लाय द्यायला. आज नाही काहीच. मराठीत कमेंट टाका सगळे. हॅलो हॅलो. माझा हात दुखतोय ग साक्षी इथं. हा इथून आहे ना इथं असं काय माहिती काय झालं, तर हात दुखू राहिला.
काय झालं
झोपेतून उडपला का काय काय माहिती, दुखून राहिला नुसता. इथून दुखते ग.
इधर?
हा आता दुखतंय, लईच दुखू राहिला इथं.
हॅलो.
मस्त आहे का काय मस्त आहे तिथे नाही.
नाही. मस्त आहे?
हम्म.
मग हा मोठा आहे.
मोठं होते ते पाय ना, आताच केवढं आहे ते. जशी जशी मोठी होतील तेव्हा तसा असा होईन तो.
मग मी जाळून टाकते का मग?
<laughs> आताच नको जाळू, मोठी झाल्यावर जा. दीदी रामकृष्ण हरी.
नाही, मग मी त्याला दोन मलम लावते, मग वाळून जाईल.
छोटी दीदी पण खूप गोड आहे. धन्यवाद. हाय. ताई, मुलीचं नाव काय आहे? साक्षी. साक्षी नाव आहे मुलीचं. साक्षी, साक्षी.
हॅलो.
चला पटापट लाईक डन करा, थोडाच वेळ लाईव्ह आहे तर. नको टाकू का खाली, नको टाकू बाई, तिथेच राहू दे. हे पाय, असं टाकू नको खाली, वरती टाकून दे. नाव छान आहे. हो, नाव छान आहे. चला बाय बाय सर्वांना. उद्या या सगळे चारला लाईव्ह राहीन उद्या पण. तर उद्या सगळे, उद्या चार वाजता लाईव्हला, चार किंवा साडेचारला राहीन लाईव्ह. रस प्यायला म्हणलं बाय.